माजी सनदी अधिकारी Kishore Gajbhiye आपल्यासोबत आहे. खरं तर रामटेकचा तिढा महाविकास आघाडीतला अजून सुटलेला नाही, पण त्यांनी आपली दावेदारी भक्कम असल्याचा दावा केलेला आहे. किशोरजी आपल्यासोबत आहे. आपण दावेदारी सादर केली आहे आणि आपली दावेदारी भक्कम का?
मी 2019मध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढलेलो आहे आणि त्या निवडणुकीमध्ये मला केवळ 10 दिवसापूर्वी तिकीट मिळालं होतं, तरी देखील 10 दिवसामध्ये भरसक प्रयत्न करून काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि सामान्य लोकांच्या मदतीनं मला एवढे मतं मिळालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाच्या पराभूत उमेदवारापैकी महाराष्ट्रामध्ये 3 नंबरची मतं म्हणजे मला मिळालेली आहेत. तर त्या दृष्टीनं आणि त्यानंतर मी माझ्या मतदारसंघामध्ये सातत्याने माझा संपर्क ठेवला आहे. एक कोरोनाचा एक वर्ष सोडलं तर 4 वर्ष मी सतत माझ्या मतदारसंघामध्ये लोकांच्या सोबत संपर्कात आहे आणि जे घटक आहेत मतदारांमध्ये त्या सर्व घटकांच्या संपर्कात असल्यामुळे आणि आता सर्व लोक म्हणजे फीडबॅक
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
देत आहेत की तुम्ही जर पुन्हा निवडणूक लढलात तर यावेळेस तुम्ही निवडून याल, या आधारावरती मी माझी दावेदारी केलेली आहे.
काँग्रेस करताच हा मतदारसंघ का सोडावा? कारण की एकीकडे शिवसेनेचे दोन भाग झालेले आहे, तुमाने पूर्वी होते, पण आता अजूनही ठाकरे गटाने दावा सोडलेला नाही, तिढा कायम आहे. त्यानंतरही काँग्रेस करताच का बरं हा मतदारसंघ? कारण की सोडायला तयार नाही.
आपल्याला आठवत असेल की जेव्हा महाविकास आघाडीमध्ये विविध म्हणजे तिन्ही पक्षाचा जेव्हा चर्चा होत होती की कोणता मतदारसंघ कोणासाठी सोडावा, तर त्यावेळेस त्यांनी 3 मुद्द्यावरती आपलं एकमत केलं होतं. एक 3 तत्व ठरवले होते. जो पक्ष ज्या जागेवरती अगोदर निवडून आलेला आहे त्या पक्षाला प्रथम प्राधान्य, त्यानंतर दुसरं जे आहे ज्या पक्षाकडे निवडून येणारा उमेदवार आहे किंवा जो निवडून येऊ शकतो असा जबरदस्त प्रबळ उमेदवार आहे त्या पक्षाला प्राधान्य, आणि तिसरं जे होतं की तिन्ही पक्षांचं एकमत झालं पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांनी ते तत्व ठरवलं होतं. या तिन्ही तत्वांचा जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की पहिल्या तत्वानुसार शिवसेनेची दावेदारी ती त्या तत्वानुसार योग्य वाटते, म्हणजे त्या प्रिन्सिपलनुसार. पण दुसऱ्या प्रिन्सिपलचा विचार केला तर मग ती दावेदारी तेवढीशी योग्य वाटत नाही, कारण आजच्या परिस्थितीमध्ये Nagpur ग्रामीण हा जो जिल्हा आहे किंवा रामटेक जो मतदारसंघ आहे या ठिकाणी शिक्षक मतदारसंघ काँग्रेसकडे आहे, पदवीधर मतदारसंघ काँग्रेसकडे आहे, जिल्हा परिषद काँग्रेसकडे आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समित्या काँग्रेसकडे आहेत आणि एकूणच ग्रामपंचायतीसुद्धा काँग्रेसकडे आहेत. त्यामुळे पूर्ण काँग्रेसमय असं वातावरण आहे आणि या ठिकाणी ग्रामीण भागाचा हा मतदारसंघ असल्यामुळे काँग्रेसची दावेदारी अधिक प्रबळ आहे, किंबहुना निवडून येण्यासारखा उमेदवार काँग्रेसकडेच आहे किंवा काँग्रेस पार्टी ही निवडून येण्यासाठी प्रबळ आहे.
एकीकडे ठाकरे गट दावा करतोच आहे, पण आत्ता बोलणी सुरू आहे वंचित सोबतची. वंचितने सुद्धा दावा केलाय. त्यांच्या दावेदारीबद्दल काय सांगाल? कारण की शेवटी तुमच्यासोबत ते येणार किंवा नाही येणार हे थोड्या वेळात स्पष्ट होईल काही कालावधीत, पण एक वंचितमुळे कुठेतरी अडचण निर्माण होऊ शकते.
वंचित बहुजन आघाडीची जी दावेदारी आहे त्याचं मागचं बॅकग्राऊंड असं आहे की हा एकमेव मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी अनुसूचित जाती आणि बौद्ध हे 34% आहेत. 34%, 1/3 म्हणजे एकूण मतदार जर या मतदारसंघामध्ये 21 लाख असतील तर 7 लाख अनुसूचित जाती आणि बौद्ध मतदाता आहेत. 63% मतदान झालेलं आहे. त्यामुळे जवळजवळ 4-4.5 लाख हे मतं अनुसूचित जाती आणि नवबौद्धांचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी 11% आदिवासी आहेत, 5.5% मुस्लिम समाज आहे. हे सर्व समाज आपल्या मागचा अनुभव आणि आता देखील परिस्थिती अशी आहे की हे सर्व काँग्रेसच्या बाजूने मतदान करतील. आणि त्याशिवाय ओबीसी समाज जो महत्त्वाचा घटक आहे, जो हे ठरवतो की निवडून कोण येणार, हे 34% आहेत जवळपास 33-34%. आणि त्यामुळे एवढा मोठा ओबीसी वर्ग असल्यामुळे हा जर आपण याच्यामध्ये जोडला तर 85% बहुजन समाज आहे. आणि 85% बहुजन समाज मतदाता असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आपली दावेदारी पेश केली आहे.
पण हे सगळं होत असताना रामटेक म्हटलं की पूर्वी आपण बघायला गेलं तर माजी पंतप्रधान PV Narasimha Rao या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे, अनेक दिग्गज काँग्रेसचे नेते केले आहे. पण गेल्या काही कालावधीत जे समीकरण होतं ते जुळून नाही आलं किंवा वेळेवर तुम्हाला गेल्या वेळेस उमेदवारी दिली, निश्चित म्हणजे 2014च्या तुलनेत तुम्ही ती लीड जी होती ती कमी केली, यामुळे यावेळेस त्यामुळेच तुम्ही दावेदारी जास्ती प्रबळतेने आणि अगोदर मागत आहे.
अगदी बरोबर आहे. 2014च्या तुलनेमध्ये आपला जो म्हणजे हारण्याचा जो लीड हे होता, म्हणजे फरक होता, तो आम्ही कमी केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं म्हणजे मतं घेतलेली आहेत. आता असा प्रश्न आहे की एक नवीन उमेदवार, IASमधून स्वेच्छानिवृत्त झालेला उमेदवार, ज्याला प्रशासनाचा अनुभव आहे आणि सर्व लोकांशी संपर्क ठेवून आहे. आणि माझ्या बाबतीमध्ये असं आहे की माझं व्यक्तिमत्व असं आहे की मी काही कट्टरतावाद अजिबात पाळत नाही. मला जर समजा कोणी हनुमान मंदिरामध्ये घेऊन गेले की साहेब दर्शन करा, तर मी दर्शनाला जरूर जाईल, मला काही फरक पडणार नाही. त्याच्यामुळे अशा उदारमतवादाचा आणि सर्व धर्म समभाव मानणारा मी उमेदवार आहे. त्याच्यामुळे माझी स्वीकृती ही बहुजन समाजामध्ये फार जास्त आहे. ओबीसी समाज मला मानतो, माझ्यासोबत आहेत ते, त्यांचे सर्व नेते मला सांगतात की साहेब यावेळेस आम्ही तुम्हाला मतदान करू, मागच्या वेळेस काही लोकांच्याकडून चूक झाली, यावेळेस ती चूक आम्ही करणार नाही, असं स्पष्ट बोललेले आहेत लोक.
एकीकडे ठाकरे गट किंवा वंचित याची स्पर्धा आहे, पण तुम्हाला पक्षांतर्गत सुद्धा तिकीट मिळवण्याकरता एक स्पर्धा आहे. अगदी इथून म्हणजे बेझनबागवरून तुम्ही रामटेककडे जाताना पहिले शेजारी जे आहे त्यांची स्पर्धा तुमच्यासोबत आहे. काय प्रतिक्रिया? घराणेशाहीचा आरोप पण त्या स्पर्धकांवर होऊ शकतो.
बघा, काँग्रेस पार्टीमध्ये दावेदारी करण्यासाठी कोणीही दावेदारी करू शकतो, अगदी मोठ्या माणसापासून तर छोट्या कार्यकर्त्यापर्यंत दावेदारी करणारा काही गैर नाही. त्याच्यामुळे त्यांनी दावेदारी केली त्याच्यात काही चूक नाही आहे, ते करू शकतात. राहिला प्रश्न घराणेशाहीचा, तर घराणेशाहीच्या प्रश्नावरती मी भाष्य करणार नाही, कारण तो जो मुद्दा आहे तो सब्जेक्टिव्ह आहे.
म्हणजे एखाद्याला वाटतं की ही घराणेशाही आहे आणि एखाद्याला वाटतं की नाही, ही घराणेशाही नाही आहे. उदाहरणार्थ दुकानदाराचा मुलगा जर दुकानावर पुन्हा बसला त्याला कोणी घराणेशाही म्हणत नाही, परंतु राजकारणामध्ये मात्र समजा एखाद्या नेत्याचा मुलगा जर राजकारणामध्ये आला तर त्याला घराणेशाही म्हणतात. हा सब्जेक्टिव्ह प्रश्न आहे, म्हणजे प्रत्येकाला काय वाटतं याच्यावरती ते आहे. त्याच्यामुळे मी काही तसं मानत नाही. घराणेशाहीचा हा प्रत्येक व्यक्ती हा एक व्यक्तिमत्व घेऊन जन्माला येतो आणि त्याला त्याला अधिकार आहे. त्याला फक्त काही प्रिव्हिलेज मिळतात, प्रिव्हिलेजेस. जसं आम्ही असं म्हणतो किंवा मी असं म्हणतो मी वंचित आहे, तर काही लोक असे असतात की ते प्रिव्हिलेज घेऊन येतात, तर त्याच्यामुळे तो जो फरक आहे तो राहणारच आहे. परंतु तरीसुद्धा जनसंपर्क, लोकांचा लोकसंग्रह आणि लोकांचं हे म्हणजे सपोर्ट कोणासाठी आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. मी मात्र एक सांगू शकतो की माझी दावेदारी ही कशी योग्य आहे. बाकी उमेदवार असतीलही दावेदारी करणारे, पण त्यांची तुलना ही पक्ष करणारच आहे, त्यांचं बॅकग्राऊंड पक्ष बघणारच आहे, त्यांची निवडून येण्याची प्रॉबेबिलिटी किती आहे, शक्यता किती आहे हे देखील पक्ष बघणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर कोणत्या उमेदवाराची ॲक्सेप्टेबिलिटी या 85% मतदारांमध्ये आहे हे पाहून पक्ष निर्णय घेईल असा मला विश्वास आहे.
किशोरजी, अखेरचा प्रश्न, तुम्ही स्वेच्छानिवृत्ती घेऊन राजकारणाकडे वळले. 9 वर्षा अगोदर तुम्ही स्वेच्छानिवृत्ती केली, 3 निवडणुकांमध्ये पराभवाला समोर झालं. ठीक आहे, संघर्ष होत असतो, पण प्रत्येक वेळेला काठावर पास नाही होऊ शकले तुम्ही, म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात. पण आता यावेळेला संघर्षाची पूर्ण तयारी आहे.
मी यापूर्वी 3 निवडणुका लढलो, अतिशय कठीण परिश्रमपूर्वक मी या निवडणुका लढलो, कारण सहसा म्हणजे मागासवर्गीय समाजातील उमेदवार एवढी ताकद ठेवत नाही किंवा एवढी हिंमत ठेवत नाही, ज्याला म्हणतो ना की अशी की लगे रहो. तर मी 3 निवडणुका लढलो आणि ही आता जी निवडणूक ही माझ्यासाठी अटीतटीची आहे, परंतु मला 200% विश्वास आहे की यावेळेस ही निवडणूक जिंकून दाखवणार आणि रामटेक लोकसभेमध्ये मी निवडून येणार. जर पक्षाने मला तिकीट दिलं तर, पक्षाने माझी दावेदारी मान्य करून मला जर काँग्रेस पक्षाचं तिकीट दिलं आणि महाविकास आघाडीने जर दिलं, सर्व पक्षांनी, तिन्ही पक्षांनी मिळून जर मला हे तिकीट दिलं तर मी 200% निवडून येऊन दाखवतो.
तर शुभेच्छा आपल्याला.
धन्यवाद, धन्यवाद.
तर Kishore Gajbhiye होते. खरं तर पक्षातील प्रतिस्पर्ध्यांच्या विरुद्ध जेव्हा आपली स्पर्धा असते तेव्हा आपली रेख कशी मोठी आहे हे दाखवून आपल्याला काँग्रेस पक्षाने तिकीट द्यावं आणि यावेळेला आपण निश्चित 3 पराभवानंतर विजय मिळवू अशी खात्री सुद्धा ते व्यक्त करतायत. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, Nagpur.